Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत अब्राहम लिंकन माहिती, ती पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. अब्राहम लिंकन यांचा जन्म. अब्राहम लिंकनचा जन्म Hardin County, Kentucky, U S A येथील लोकांच्या केबिनमध्ये झाला. त्यांचे वडील थॉमस हे एक मजबूत आणि दृढनिश्चयी व्यक्ती होते, ज्यांनी मार्ग दाखवला आणि समाजात त्यांचा आदरही होता. अब्राहमला एक मोठी बहीण सारा आणि एक धाकटा भाऊ थॉमस होता, जो बालपणातच मरण पावला. जमिनीच्या विवादादरम्यान लिंकन यांना अठराशे सतरामध्ये केंटकीहून पॅरी काउंटी, इंडियाना येथे जावे लागले, जेथे त्यांचे कुटुंब मोठ्या अडचणीत राहत होते. परंतु थॉमसने शेवटी जमिनीचा तुकडा विकत घेतला. अब्राहम लिंकन यांचे बालपण. अब्राहम नऊ वर्षांचा असताना त्यांच्या आईचे वयाच्या चौतीसाव्या वर्षी पाच ऑक्टोबर अठराशे अठरा रोजी निधन झाले. त्यावेळी त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला होता आणि अब्राहम आपल्या वडिलांपासून विभक्त होत होता आणि त्यावेळी त्याने कठोर परिश्रम केले. डिसेंबर अठराशे एकोणावीसमध्ये नॅन्सीच्या मृत्यूच्या एका वर्षानंतर थॉमसने सारा बुश जॉन्सनशी लग्न केले. ती स्वतः विधवा होती आणि तिला तीन मुले होती. ती खूप मजबूत आणि प्रेमळ स्त्री होती. तिचे अब्राहमशी चांगले संबंध होते. दोघेही फार शिकलेले नव्हते, पण साराने अब्राहमला वाचनासाठी प्रोत्साहन दिले. थॉमस हा शेतकरी होता. त्याच्याकडे जास्त पैसे नव्हते, त्यामुळे अब्राहमचे शिक्षण पूर्ण होऊ शकले नाही. दुसरे कारण म्हणजे इंडियानामध्ये पुस्तके सहजासहजी वाचायला मिळत नव्हती. त्यामुळे थॉमसला पुस्तके मिळवण्यासाठी लांबचा प्रवास करावा लागला. अब्राहमने आपले शिक्षण घरीच पूर्ण केले. अब्राहम लिंकनची वकिली आणि शिक्षण. मार्च अठराशे तीसमध्ये अब्राहम मॅकॉन काउंटीमध्ये आपल्या कुटुंबासह राहण्यास गेले. यावेळी अब्राहम बावीस वर्षांचा होता. तो तेथे आला आणि मजूर म्हणून काम करू लागला. अब्राहम लिंकनची उंची सहा फीट चार इंच होती आणि ते पातळ आणि उंच होते, परंतु ते शरीराने खूप मजबूत नव्हता. यावेळी तो वॉचमॅन, दुकानदार इत्यादी लहान मोठ्या नोकऱ्या करत असे, पण शेवटी त्याने जनरल स्टोअर उघडले. हे सर्व वर्षानुवर्षे चालले. अब्राहम लिंकन यांनी अठराशे सदोतीसमध्ये राजकारणात पाऊल ठेवले आणि तो व्हिग पक्षाचा नेता झाला.
अनेक निवडणुका लढल्या, मात्र आर्थिक विकास आणि गरिबांना न्याय न मिळाल्याने त्यांनी वकील होण्याचा निर्णय घेतला आणि कायद्याचा अभ्यास सुरू केला. अठराशे चव्वेचाळीसमध्ये अब्राहम लिंकन यांनी विल्यम ए हार्डन यांच्या कायद्याचे प्रशिक्षण घेतले आणि काही काळानंतर ते वकील झाले. वकिलीतून त्यांना फारसे पैसे मिळत नव्हते, पण वकिलीतून त्यांना मानसिक शांती आणि समाधान मिळत असे, ज्यांच्यासमोर या संपत्तीची किंमत नव्हती. ते आपल्या कामात अतिशय प्रामाणिक होते. त्यांच्या कथा आजही प्रसिद्ध आहेत. लिंकनने वकिलीच्या वेळी आपल्यासारख्या गरीब लोकांकडून जास्त पैसे घेतले नाहीत. एकदा एका केसमध्ये त्यांच्या क्लायंटने त्यांना पंचवीस डॉलर दिले, पण त्याने दहा डॉलर्स परत केले की त्याच्या केसमध्ये फक्त पंधरा डॉलर आहेत. तसेच एकदा एका महिलेची केस जिंकल्यानंतर तिच्यासोबत काम करणाऱ्या वकिलाने तिच्याकडून जास्त पैसे घेतले, पण अब्राहमने तिला पैसे परत करण्यास सांगितले. तो एक अतिशय प्रामाणिक माणूस होता. ते म्हणायचे, चांगले केले तर चांगले वाटते आणि वाईट केले तर वाईट वाटते, आणि हाच त्यांचा धर्म होता. अब्राहम लिंकन यांची राजकीय कारकीर्द. अठराशे चोपन्नमध्ये लिंकनने पुन्हा राजकारणात प्रवेश केला. राजकारणामुळे ते अनेक निवडणुकीत उभे राहिले. त्यानंतर तो व्हिग पक्षाचा संबंधित होता, परंतु काही काळानंतर तो पक्ष संपुष्टात आला. अठराशे छप्पनमध्ये न्यू रिपब्लिकचे सदस्य झाले. ते या नव्या पक्षाचे अत्यंत सक्षम नेते असल्याचे सिद्ध झाले. यावेळी ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उभे राहिले आणि त्यांना फारच कमी मते मिळाली. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यांना राष्ट्राचा आवश्यक नकाशा समजला. देशाचे संपूर्ण लक्ष कॅन्सस मधील हिंसाचाराकडे आणि नवीन राज्यातील गुलामगिरीच्या मुद्द्यावर असलेल्या ड्रेड स्कॉटच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे वळले होते. लिंकनवर लोकांचे खूप प्रेम होते, कारण लिंकनने देशातील गुलामगिरीची प्रथा संपवण्यासाठी अनेक गोष्टी केल्या. ते एका भाषणात म्हणाले होते की राष्ट्राचे विभाजन होऊ शकत नाही, अर्धे गुलाम त्यांच्याशिवाय जगू शकत नाहीत, सर्व एकत्र राहतील. अब्राहम लिंकन यांचे हे भाषण आणि त्यांचे कार्य पाहून त्यांचे नाव अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी निवडले गेले.
अब्राहम लिंकन प्रेसिडेन्सी. अब्राहम लिंकन अठराशे साठमध्ये अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडले गेले. राष्ट्रपती म्हणून निवडून आल्यानंतरही राष्ट्रातून गुलामगिरीची प्रथा संपवण्याचा अब्राहम लिंकनचा प्रयत्न होता. गुलामगिरीची प्रथा दक्षिणेकडील आणि उत्तरेकडील राज्यांमध्ये होती. दक्षिणेकडील राज्यातील गोरे रहिवासी उत्तरेकडील राज्यातील रहिवाशांना शेतीसाठी बोलावत आणि त्यांना गुलाम म्हणून ठेवायचे. पण अब्राहम लिंकनला ही गुलामगिरी संपवायची होती. एक फेब्रुवारी अठराशे एकसष्ट रोजी Mississippi, Florida, Alabama, Georgia, Louisiana आणि टेक्सास वेगळे झाले आणि गृहयुद्ध सुरू झाले. जसजसे युद्ध वाढत गेले तसतसे लिंकनने स्वतःला वचन दिले आणि देशासाठी निर्मूलनवादी चळवळ सुरू केली आणि त्यात ते यशस्वी झाले. सोळा अठराशे त्रेसष्टमध्ये बंधकमुक्त घोषित करण्यात आले आणि गुलाम हे राज्यातील स्वातंत्र्याचा दस्तऐवज बनले. परंतु मिसुरी, कॅन्सस, नेब्रास्का आणि आर्कान्सासमध्ये गुलामांना कायदेशीर दांडीपासून स्वातंत्र्य मिळाले नाही. अब्राहम लिंकन यांनी अमेरिकन गृहयुद्धात अत्यंत महत्त्वाचे योगदान दिले, जी त्यांच्या रक्ताची, नैतिकतेची, संविधानाची आणि राजकारणाची लढाई होती. त्यामुळे त्यांनाही अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. अब्राहम लिंकन गृहयुद्ध. अमेरिकेतील उत्तरेकडील राज्ये आणि दक्षिणेकडील राज्यांमध्ये गुलामगिरीची प्रथा संपुष्टात आणण्यासाठी गृहयुद्ध झाले. दक्षिणेतील गोऱ्या लोकांना उत्तरेकडील राज्यातील काळ्या लोकांना शेती करण्यास बोलावून कायमचे बंदिवान बनवायचे होते. दक्षिणेकडील राज्याला स्वतःचा एक देश निर्माण करायचा होता आणि उत्तरेकडील राज्याला गुलामगिरी संपवून एक संध राहायचे होते. दरम्यान या दोन राज्यांमध्ये गृहयुद्ध सुरू झाले, जे अठराशे एकसष्ट ते अठराशे पासष्ट पर्यंत चालले आणि या गृहयुद्धात उत्तरेकडील राज्य जिंकले. हे युद्ध केवळ गुलामगिरीची प्रथा संपवण्यासाठीच होते असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही, तर या युद्धाचे कारण वेगवेगळ्या विचारसरणीच्या विरोधाचे फलित होते. दक्षिणेकडील राज्यांना सतराव्या आणि अठराव्या शतकात आफ्रिकेतून शेती करण्यासाठी आलेल्या गुलामांना कायमस्वरूपी गुलाम बनवायचे होते, तर उत्तरेकडील राज्यांनी अठराशे एक मध्ये या प्रथेविरुद्ध कायदे केले. यंत्रयुगात उत्तरेकडील रहिवासी आर्थिकदृष्ट्या खूप प्रगती करत होते आणि त्यांची लोकसंख्या झपाट्याने वाढू लागली. पण दक्षिणेतील रहिवासी केवळ शेतीवर आधारित होते. त्यांची वयानुसार प्रगती झाली नाही आणि त्यांची लोकसंख्या झपाट्याने वाढली नाही.
अब्राहम लिंकन मृत्यू इतिहास. वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी अब्राहम लिंकन यांचे गोळी घालून हत्या करण्यात आली. त्यांची हत्येची तारीख चौदा एप्रिल अठराशे पासष्ट होती. अब्राहम लिंकनची अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डी सी येथील फोर्ड थिएटरमध्ये जॉन विल्क्स बूथ या सुप्रसिद्ध अभिनेता आणि सहगुन्हेगाराने हत्या केली. अशा प्रकारे देशाच्या एका प्रामाणिक आणि लोकप्रिय राष्ट्रपतीचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, आजचा हा अब्राहम लिंकन बद्दल माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि आवडली असेल तर स-, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.